रामकृष्ण हरी महाराष्ट्र. बऱ्यापैकी ह्या कलियुगाच्या कुंडल्या म्हणा की ह्या 15-20 वर्षातल्या कुंडल्या म्हणा, पत्रिकेमध्ये मंगळ फार स्ट्रॉंग यायला लागला आणि शनिचंद्र योग 100 पत्रिकेमधल्या तरी 22 पत्रिकांमध्ये 25 पत्रिकांमध्ये शनिचंद्र योग यायला लागला. मग हा योग काय करतो शनिचंद्र योग, तर हा विष योग बनवतो. मग आता काही तो नुसता शनिचंद्रच सोबत पाहिजे असं काही नाही. शनीची दृष्टी असेल किंवा चंद्र वीक राशीमध्ये असला आणि शनीची दृष्टी असेल तरी तो योग बनतो. मग अशा वेळेस बऱ्याच ज्योतिषांचं म्हणणं काय असतं की तुमच्या पत्रिकेमध्ये विष योग बनला. विष योग म्हणजे सतत आत्महत्या करणं किंवा आत्महत्येचा प्रयत्न करणं असा होत नाही. हां, 100 केशींमध्ये हे 22-23 केशींमध्ये होतं की आत्महत्येचा योग निर्माण होणं किंवा प्रयत्न करतात किंवा काही करतात. पण प्रश्न असा येतो की विषयोग म्हणजे काय, तर तुमच्या मेंदूला आणि बॉडीला हादरवून ठेवणं. मग विषयोग काय करतो, बऱ्यापैकी तुमची झोप उडवतो. छोट्या छोट्या गोष्टींचं तुम्हाला टेन्शन येतं, नात्यांविषयी खूप शंका येतात, स्वतःच्या पार्टनरविषयी सतत शंका येतात, तुमची झोप उडते आणि ऑल कोणी पब्लिक काही बोलत असली तरी तुम्हाला डाऊट असतो की कोणी ना कोणी माझ्याविषयी बोलतंय. अशा वेळेस ना सगळ्यात पहिले शांती करा, हा इलाज नाही. शांती सगळ्यात पहिले करू नका, मानसोपचार तज्ज्ञाकडे जा. 15 एक दिवसाचं 20 दिवसाचं मेडिसिन घेऊन आधी स्वतःला खूप चांगल्या पद्धतीने प्रिपेअर करा. बरं, अशा संशयी व्यक्तीला घरातल्या लोकांनी संशयी संशयी म्हणू नये किंवा असे व्यक्ती आजारी पण सतत असतात, कारण हे मानसिकरित्या डिस्टॉप आहे म्हणून यांचं शरीर पण यांना सपोर्ट करत नाही. इतकी सुंदर व्याख्या. मग अशा वेळेस तुम्ही काय करावं, तर ना जसं तुमचे कावीळ झाल्यानंतर तुम्ही कावीळ स्पेशलिस्ट बघता, शुगर झाल्यानंतर ती ट्रीटमेंट घेता, शुगर कंट्रोल ठेवता, टायफॉइड होऊ द्यात, किडनी फेल होऊ द्यात, कुठल्याही प्रत्येक गोष्टीला आपण स्पेशलिस्ट बघून आणि तो त्या ज्या गोष्टींचं निराकरण करतो. तर एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जेव्हा आपला मेंदू डिस्टर्ब होतो, मेंदू त्या पद्धतीने कॅच करत नाही. हे नेहमीचा वेगळा असलेला माणूस काही महिन्यांपूर्वी किंवा काही वर्षांपूर्वी किंवा काही दिवसांपूर्वी बदललेला असेल तर तुम्ही त्याचे माणूस आहे याचा विचार करा की कुठेतरी काहीतरी गणित बिघडलं, मुळातून माणूस असा नव्हता. तर मग अशा वेळेस बरं, प्रत्येक शिक्षण काय येतं माहिती आहे का, त्या शिक्षणाची जी खोज कशी केली जाते माहिती आहे का, तर तसे रुग्ण किंवा तशी परिस्थिती तयार झाल्यानंतर त्या गोष्टीचा फार्म्युला शोधला जातो. हां, मग मानसोपचार तज्ज्ञ का तयार झाले, तर माणसं तशी बनायला लागले, मग त्याच्यावर पर्याय म्हणून ती शिक्षण व्यवस्था आलेली आहे. त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा, प्रत्येकजण सांगतोच असं नाही आहे, पण 10मधले 2 माणसं आज मानसिकरित्या डिस्टॉप आहे. हां, ठार वेडं भाग वेगळा आहे. हां, मग आता मानसिक रुग्ण तुम्ही म्हणाल ते सगळं खातं पितं बोलतं आणि मग स्वार्थ त्याला कळतो, अजिबात नाही आहे. मनोरुग्ण म्हणजे काय आहे की त्याला त्याची माणसं स्वाभाविक माहीत असतात, त्याचं घर माहीत असतं, त्याला पैसे आणि काम माहीत असतो, पण त्याने त्याचं नॅचरल जे वागणं आहे ते त्याला कळत नाही. ते चार लोकांना फेस नाही करत, ते कोणासमोर बोलत नाही. आणि संशय कोणावर घेता माहिती का? असे लोक आपल्या व्यक्तीवर घेता किंवा कमजोर माणसांवर घेता. त्यांच्यावर जर कोणी हल्ला केला तर ते त्या माणसाला घाबरतात परत. हे तुम्ही लक्षात घ्या. आता त्याला व्यसनीच पाहिजे असं काही नाही, विदाऊट व्यसनी माणूसही मनोरुग्ण होतो. तर याला अशा लोकांना मानसोपचार तज्ज्ञांकडे न्या. ती नीट झाल्यानंतर 20-25 दिवसांनी, 2 महिन्यांनी, 3 महिन्यांनी विषयोग नावाची एक शांती येते, ती करून घ्या. म्हणजे हा प्रकार कुंडलीतला बऱ्यापैकी विषयोगाचा बंद होतो. मग आता तुम्ही म्हणाल की शांती हे खरं आहे का? हो. मग आपल्या हिंदू संस्कृतीवर विश्वास ठेवा. आमच्यासारखे लोक डिग्री काढलेले सांगतायत म्हणून विश्वास ठेवा आणि जरूर डॉक्टरी पर्याय करा. नमस्कार. व्हिडिओ आवडल्यास कृपया लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि मलाही व्हायरल करा. माझे विचार रोज मांडू द्या मला. रामकृष्ण हरी महाराष्ट्र.